नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो असाच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला लाल मिरचीचे तिखट करून दाखवणार आहे. ते वर्षभर कसे राहील, त्याचा लाल कलर वर्षभर कसा टिकून राहील, हे सविस्तर माहिती मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. ते तुम्ही व्हिडिओ मात्र पूर्णपणे पहा. मी या सहा प्रकारच्या मिरच्या घेतल्या. त्यातल्या या तीन प्रकारच्या मिरच्या फक्त ल-, तिखटाला लाल कलर येण्यासाठी आणि ह्या तीन प्रकारच्या मिरच्या तिखट आपलं झणझणीत होण्यासाठी आहेत. मी ह्या सर्व मिळून मिरच्या चार किलोच्या आहेत. चार किलोचं तिखट करणार आहे. त्यातली प्रथम मिरची ही nandurbar, ह्याला pandi सुद्धा म्हणतात. ही, अ, ह्याचं जा-, साल जाड असतं आणि तिखटाला मध्यम असते आणि चवीलाही छान असते. ही मी एक किलो घेतली. ही दोन नंबरची मिरची आहे ना, ही sankheshwari. ही सा-, ह्याचं साल पातळ असतं आणि ही लांब असते, ह्यापेक्षाही लांब असते आणि चवीला पण खूप सुंदर असते. रस्साही ह्याचा घट्ट होतो, चवदार होतो. ही मी अर्धा किलो घेतली. ही लवंगी मिरची, ही खूप तिखट असते. मी तिखट, अ, मध्यम प्रमाणात खाते, त्यामुळे मी ह्या सगळ्या मिरचीपेक्षा ही मिरची अर्धा किलोच घेतली, जास्त घेतली नाही. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असलं तर तुम्ही एक किलो घेऊ शकता. ही bedgi मिरची अशी सुरकुतलेली असते आणि थोडी पसरट असते आणि लाल कलर. ह्यात सुद्धा दोन तीन प्रकार असतात. एक नंबरची तुम्ही मिरची चांगली नीट करून दुकानदाराला एक नंबरची मिरची द्या सांगायचं, ह्यातही डु-, डु-, डुप्लिकेट देतात. आणि ही कशी तिखटालाही कमी असती पण चवीला छान असते, रंग मात्र लाल भडक येतो. ही काश्मिरी मिरची ही बॅडगीसारखीच असते पण bedgi सडपातळ असते, ही थोडी पसरट जाड असते आणि ही कलर म-, तिखटाला अजिबात नाही पण कलर एकदम लाल भडक येतो. ह्यातही डुप्लिकेट असते, ती एक नंबर मागायची. आणि शेवटची ही reshimpatta असते, ही शक्यतो कोणी वापरत नाही. ही मिरची खूप महाग असते. ह्या वर्षीच ही चौदाशे रुपये किलो आहे, नाही तर दरवर्षी अठराशे एकोणीसशे. मग मी तर ही दोनशे ग्रॅम आणली आणि ही हॉटेलमध्ये वापरतात पावभाजीसाठी. दोन मिरच्या भिजत टाकल्या तरी ह्याला कलर इतका लाल भडक येतो, खूप सुंदर येतो आणि चवदार लागते. त्या, त्यामुळं तुम्ही ही मिरची आणा. दोन पावभाजी करताना किंवा तुमचा रस्सा घट्ट करायचा असला, लाल भडक व्हायचा असला तर ह्या दोन मिरच्या भिजत टाकायच्या, मिक्सरमधनं वाटायच्या आणि वाटण टाकायचं, खूप लाल भडक होते.
अशा सर्व मिरच्या मी बाजारातून आणून त्याची देठं काढली आणि दोन दिवस अगदी ऊन दाखवले. आता खळखळीत झाली. आवाज बघा, खूप वाळली छान. आता मी डंकीवरनं कुटून आणणार. मग त्यात लाल कलर येण्यासाठी काय घालायचं ते तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि कसं बरणीत भरायचं, ते टिकण्यासाठी काय घालायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. अशी बारीक मिरची कुटली जाणार आहे छानपैकी. अशा तऱ्हेने मी लाल मिरची पूड करून आणली, डंकीवरनं आले आणि इतकी लाल भडक झाली. चार किलोचं तिखट, ह्याला किलोला पन्नास ग्रॅम तेल टाकलं मी, संपूर्ण चार किलोला दोनशे ग्रॅम तेल टाकलं. इतका लाल भडक कलर आहे ना, सुंदर वाटते इतकं छान. भाज्या पण लाल लाल भडक होणार. तुम्ही असं करून बघा आणि कमेंट करा कसं तिखट झालंय ते मला सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर अजिबात विसरू नका. तर हा रंग लाल होण्यासाठी आपण तेल टाकलं. चार किलोला पन्नास ग्रॅम तेल टाकायचंच आणि मीठ टाकायचं. कुटताना मीठ टाकायला द्यायचंच, म्हणजे वर्षभर तिखट काही त्याला आळीजाळी होत नाही. आणि तिखट मात्र चिनी मातीच्या बरणीमध्येच भरा, म्हणजे कलर वर्षभर लाल भडक तसाच राहणार, सुंदर. आणि रोजच्या खाण्याच्या वेळेस आपल्याला रोजच्याला आपलं थोडं छोट्या बरणीत काढून घ्यायचं. ह्याचं मी काढून घेणार छोट्या बरणीत, म्हणजे परत हात लावला. लाल तिखट हे चिनी मातीच्या बरणीतच भरायचं, म्हणजे वर्षभर लाल तिखटाचा कलर लालच राहतो, कलर बदलत नाही. आणि तिखट भरून झालं की हे हिंगाचा खडा टाकायचा, म्हणजे त्याला जाळी होत नाही आणि सुंदर राहतो. Bye bye.